आत्ता जे तुम्ही नियोजन बघितलं ना, ते खुर्च्या वगैरे लावलेत, तर ते आज रविवार आहे, तर आपल्या राजाराम मठात आठशे लोक जेवणा जेवायला येणार आहेत, त्याच्यासाठी ते सगळं नियोजन वगैरे केले. तर ते महाप्रसाद घेण्यासाठी त्यांनी येणार आहेत. तर आता आमचं काम चालू आहे इकडं, म्हणजे नागोबा पुसायला लागलो आज रविवार. तर आमचे साहेब आले तिथं नागोबा पुसायला. तर आता नागोबा वगैरे लावतो आणि अजून आरती वगैरे करून घ्यायचं आहे आपल्याला. तर दुपारी महाप्रसाद म्हणजे बारा वाजता चालू होत आहे. महाराजांचं नैवेद्य आरती असतो बारा वाजता, मग त्याच्यानंतर मग महाप्रसाद चालू होतो. तर म्हणजे ॲडव्हान्स सांगितलेलं आहे त्यांनी, म्हणजे जे महाप्रसाद घ्यायला येणार आहेत त्यांनी अगोदरच सांगितलेलं की महाप्रसाद आम्ही घेणार आहे, त्याच्यामुळं त्यांना सगळं सोयीसुविधा आमच्या राजाराम मठाने केलेलं आहे. तर दुपारी त्यांनी महाप्रसाद घ्यायला आल्यावर दाखवतो तुम्हाला, म्हणजे कसं नियोजन वगैरे कसं आहे आपलं ते. आपलं आरती वगैरे झालेलं आहे, आता चेंज केलो. तर आता नाश्ता करायचा आहे. आज नाश्त्याला खिचडी केलेत, त्याच्यामुळं लिंबू लागतं आहे आपल्याला, त्याच्यामुळं लिंबू पाडायला आलो बघा इकडं. मित्र लिंबू पाडावं लागलाय, पडले पडले एक दोन पडलेत. चला नाश्ता वगैरे करून घेतो आणि मग दुपारी वाढायला थांबायचं आपल्याला, कारण आज आठशे लोक आहेत जेवायला, आठशे, त्याच्यामुळं वाढायला सगळे पोरं थांबतो आज. कुठले आहेत ते माहिती नाही, पण ॲडव्हान्स सांगितले त्यांनी येणार म्हणून प्रसाद घ्यायला. तर.
स्वामी रंगी न्हाऊनिया स्वामीमय झालो, स्वामी रंगी न्हाऊनिया स्वामीमय झालो. तुझ्या पायरीशी आज चालून आलो, तुझ्या पायरीशी आज चालून आलो. स्वामी रंगी न्हाऊनिया स्वामीमय झालो, स्वामी रंगी न्हाऊनिया स्वामीमय झालो.